श्री गणेशाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. आपण सर्व सुखी आणि आनंदी आहात अशी मी आशा करते. नमस्कार श्रोते हो, जानेवारी 2025 इंग्रजी कालगणनेनुसार आपला पहिला महिना. जानेवारी महिन्यात सर्वात पहिला येणारा सण म्हणजे मकर संक्रांत. मकर संक्रांत हा सण 3 दिवस साजरा केला जातो. मकर संक्रांतीचा पहिला दिवस म्हणजे भोगी, दुसरा दिवस म्हणजे संक्रांती आणि तिसरा दिवस म्हणजे किंक्रांत. सूर्य ज्या वेळेला मकर राशीत प्रवेश करतो त्यावेळेला मकर संक्रांती साजरी केली जाते. दिनांक 15 जानेवारी 2025 रोजी सूर्य मकर राशीत जाईल आणि खरमास संपेल. ज्या वेळेला सूर्य धनु किंवा मीन राशीत असतो तेव्हा त्या काळाला खरमास म्हणतात. आणि कोणत्याही शुभ कार्याच्या सुरुवातीला आपण पंचदेव म्हणजेच शिव, विष्णू, गणेश, देवी दुर्गा आणि सूर्य यांची विशेष पूजा केली जाते. खरमास काळात देवगुरु बृहस्पतींच्या सेवेत राहतात आणि त्यामुळे ते मांगलिक कर्मात भाग घेऊ शकत नाही किंवा येऊ शकत नाही आणि त्यामुळे खरमासात कोणतेही मांगलिक कर्म होत नाही. ज्या वेळेला सूर्य मकर राशीत प्रवेश करेल त्यावेळेला खरमास संपेल आणि उत्तरायणास सुरुवात होईल. सूर्य ज्या वेळेला कर्क राशीत प्रवेश करतात त्यावेळेला दक्षिणायन असते आणि सूर्य ज्या वेळेला मकर राशीत प्रवेश करतात त्यावेळेला उत्तरायण असते. या उत्तरायणापासून दिवस मोठा होत जाऊन रात्र लहान होत जाते. मकर संक्रांतीचा पहिला दिवस म्हणजे भोगी. भोगीच्या दिवशी ब्राह्ममुहूर्तावर अथवा सूर्योदयापूर्वी उठून कुटुंबातील पुरुष, मुले, स्त्रिया, मुली या सर्वांनी डोक्यावरून पाणी घेऊन आंघोळ करावी. तत्पूर्वी आंघोळीच्या पाण्यात काळे तीळ घालावे अथवा आपल्या अंगास तिळाचे उटणे लावून अभ्यंग स्नान करावे. अभ्यंग स्नानानंतर घरातील प्रत्येकाने अथवा घरातील एकाने तरी सूर्यदेवास जलामध्ये काळे तीळ घालून अर्घ्य अर्पण करावे. सूर्योदयाला अर्घ्य अर्पण करत असताना 12 मंत्रांचा जप करावा. ओम मित्राय नमः, ओम खगरवे नमः, ओम सूर्याय नमः, ओम भानवे नमः, ओम खगाय नमः, ओम पुष्णये नमः, ओम हिरण्यगर्भाय नमः, ओम मरीचये नमः, ओम आदित्याय नमः, ओम सवित्रे नमः, ओम अर्काय नमः, ओम भास्कराय नमः, ओम सवित्री सूर्यनारायणाय नमः.
भोगीच्या दिवशी, संक्रांतीच्या दिवशी, किंक्रांतीच्या दिवशी अथवा वर्षभरसुद्धा सूर्याला अर्घ्य देताना या 12 मंत्रांचा जप आपण अवश्य करावा. भोगी हा सण साजरा करण्यामागे काही उद्देश आहेत. भोगी आणि संक्रांत हे सण शेती व्यवसायाशी संबंधित आहेत. इंद्रदेवाने धर्तीवर उदंड पिकं पिकावी म्हणून प्रार्थना केली होती आणि त्यासाठी भोगीच्या दिवशी आपण सर्वांनी सुद्धा या पृथ्वीवरती पिकं वर्षानुवर्ष अशीच पिकत राहावी अशी प्रार्थना करून भोगी साजरी करावी. आपण देवाला नैवेद्य अर्पण करतो त्याला भोग असे म्हणतात. त्याप्रमाणे भोगीच्या दिवशी आपण सुद्धा नैवेद्यासाठी आणि आपल्या स्वतःच्या जेवणामध्ये त्याचा आवर्जून उपयोग करावा. भोगीच्या दिवशी तीळ लावून बाजरीची भाकरी, लेकुरवाळी अथवा भोगीची भाजी करावी. लेकुरवाळी भाजी म्हणजेच वांगे, घेवडा, पावटा, गाजर, फ्लॉवर, हरभरा, मटार, शेंगदाणे, तीळ घालून आपण भाजी करावी. तसेच तिळगुळाची किंवा गुळाची पोळीसुद्धा नैवेद्याला अर्पण ठेवावी. या दिवशी देवाजवळ काळ्या मातीचे सुगडे आणून त्यात हरभरे, ऊस, बोरे, गव्हाच्या ओंब्या, तीळ त्या सुगड्यात भरून देवाला अर्पण करावे. भोगीच्या दिवशी आपण सर्व आनंदाने कुटुंबातील सर्वांनी एकत्र जेवण करून आनंद साजरा करावा. भोगीनंतर येणारा सण म्हणजे संक्रांत. दिनांक 14 जानेवारी 2025 रोजी मकर संक्रांत साजरी करणार आहोत. मकर संक्रांतीचा अर्थ असा आहे की जुन्या वाईटाचा त्याग करून चांगल्या गोष्टी अंगीकारल्या पाहिजेत. वर्षभर काही चुकले असल्यास आपण तिळगुळ देऊन क्षमा मागितली पाहिजे आणि वर्षभर नात्यातील गोडवा टिकून राहावा अशी शुभेच्छासुद्धा आपण एकमेकांना द्यायला हवी. मकर संक्रांतीच्या दिवशी जी माणसे दान देतात आणि हव्यकव्य करतात त्या सर्व वस्तू सूर्यदेव प्रत्येक जन्मात त्या व्यक्तींना देत असतो. या संदर्भात देवी भागवतामध्ये सुद्धा उल्लेख आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी गावाच्या मंदिरातील देवाला तीळ आणि तांदूळ वाहतात. मकर संक्रांतीच्या दिवशी एकमेकांना तिळगुळ देऊन आपण हा सण साजरा करतो. मकर संक्रांती ते रथसप्तमीपर्यंत सुहासिनी स्त्रिया हळदी कुंकू करतात. हळदी कुंकामध्ये त्या सौभाग्यदानाच्या वस्तू देतात.
ही मकर संक्रांती वर्षाच्या सुरुवातीलाच येत असल्याने ती आपल्या सर्वांसाठी संस्कृतीचा अमूल्य ठेवा घेऊन येते. मकर संक्रांतीचा 14 जानेवारी 2025 रोजी सूर्य मकर राशीत सकाळी 9:03 प्रवेश करेल आणि हिंदू पंचांगानुसार मकर संक्रांतीचा पुण्यकाळ 8 तास 42 मिनिटाचा असेल. सकाळी 9 वाजल्यापासून 9:03 तर संध्याकाळी 5:46 हा संक्रांतीचा पुण्यकाळ असेल. या पुण्यकाळामध्ये आपण सर्व चांगले कर्म करावेत. या पुण्यकाळामध्ये दंतधावन करू नये, नखे काढू नये, केस कापू नये, या गोष्टी वर्ज्य सांगितलेल्या आहेत. मकर संक्रांतीनंतरचा येणारा दिवस हा किंक्रांत म्हणून साजरा केला जातो. किंक्रांत या दिवशी संक्रांती देवीने किंक्रासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता. त्या राक्षसाला ठार मारल्यामुळे या दिवसाला किंक्रांत म्हणतात. परंतु हा किंक्रांत दिवस हा शुभ कर्मासाठी वर्ज्य आहे. सूर्य जेव्हा धनु किंवा मीन राशीत म्हणजेच गुरुच्या राशीत असतो तेव्हा त्या काळाला खरमास म्हणतात आणि 15 जानेवारीला सूर्य मकर राशीत जाईल आणि खरमास संपेल. कोणत्याही शुभ कार्याच्या सुरुवातीला आपण पंचदेव शिव, विष्णू, गणेश, देवी दुर्गा आणि सूर्य यांची विशेष पूजा करतो. खरमास काळात देवगुरु बृहस्पतीच्या सेवेत राहतात, त्यामुळे ते मांगलिक कर्मात येऊ शकत नाही आणि त्यामुळे खरमासात मांगलिक कर्म होत नाही. म्हणून 15 जानेवारीपर्यंत आपण मांगलिक कर्म वर्ज्य करतो. आपण सर्वांना ही माहिती आवडली असेल अशी मी आशा करते. आपण सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला आणि वर्षभर नात्यातील गोडवा टिकून ठेवा. धन्यवाद.